नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत मुशीचं कालवण. आता मुशीचं कालवण मी कुठल्या पद्धतीत करणार आहे ते आपण पाहूया. अगदी साधी आणि सोपी पद्धत वापरून आपण मुशीचं कालवण करणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही बघा, इथे मुशी घेतलेली आहे, धुवून स्वच्छ केलेली आहे, बघू शकता तुम्ही, आणि असे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. आपण आता छान असं मुशीचं कालवण करणार आहोत. त्यासाठी बघा इथे मी काय काय घेतलंय. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, आलं लसूण पेस्ट आहे, काही आपल्याला कोकम लागणार आहे, मीठ आहे, तेल आहे, कांदा, कोथिंबीर आणि इथे घेतलेत काही आपले सुके मसाले. इथे बघा छान अशी आपली कढई तापलेली आहे. कढईमध्ये आपण आपल्या चवीनुसार तेल घ्यायचं. इथे मी एक मोठा चमचा असं तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. आपण त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालूया. कांदा चांगला तेलामध्ये असा चांगला परतून घ्यायचा. हे बघा, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. इथे मी एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. इथे आलं आणि लसूण एक चमचा अशी पेस्ट घालायची आहे. चांगलं कच्चेपणा जाईपर्यंत आलं लसूण असं तेलामध्ये परतून घ्यायचं. आलं लसूण चांगलं परतून झालं, आपण हळद घालूया. ते कलरसाठी आपण काश्मीरी घेतलेली आहे आणि दोन चमचे आपण इथे घरगुती तिखट घालायचं आहे. एक चमचा धने पावडर, बघा इथे जिरे पावडर आहे पाव चमचा. हे मसाले तेलामध्ये असे चांगले परतून घ्यायचे. तेलात मसाले घातले ना की तरी येते भाजीला, म्हणून तेलामध्ये कधी पण मसाले घालावे. रंग बघा किती छान आलाय ना, कलर एकदम लाल बुंद. आता आपण यामध्ये वाटण घालायचं आहे कांदा खोबऱ्याचं. म्हणजे त्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटणामध्ये आपण थोडं आलं, थोडा कोथिंबीर, लसूण, कांदा, खोबरं असं सर्व घेऊन त्याचं वाटण केलेलं आहे, ते इथे मी घातलेलं आहे. हे बघा, आता आपलं माशाचं प्रमाण किती आहे त्या अंदाजाने इथे आपण वाटण घ्यायचं. साधारण थोडंसं पाणी घालायचं, तेल सोडेपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचं. दोन मिनिट आपण यावरती ना झाकण ठेवूया. आपण पाहूयात आता. हे बघा मसाल्यांनी कसं तेल सोडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. स्वच्छ धुवून घेतलेली मुशी टाकून घेऊया. हे बघा, मुशी हा मासा आहे ना, औषधी आहे. डिलिव्हरी झालेल्या बाईंनी आवर्जून खावी आणि थंडीमध्ये, जास्त करून थंडीमध्ये हा मासा खावा, उन्हाळ्यात खाऊ नये, कारण उन्हाळ्यामध्ये कसं गरम असतो ना तो मासा, उष्णता असते, म्हणून शक्यतो हिवाळ्यामध्ये खावा. हे बघा, अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घालते. थोडं पाणी घालूया.
हे बघा, पाव ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे पाणी घालू शकता. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. हे बघा, आता कसं हे घट्ट आहे ना मसालेदार, तर आपल्याला एवढं घट्ट नाही करायचं आहे. त्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालते. हे बघा, मासे शिजायला वेळ लागत नाही. पाच ते सात मिनिटांमध्ये मासे चांगले शिजून निघतात. एवढा रस्सा पुरेसा आहे. हे बघा, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. शिवाय आता पाच मिनिट आपले मासे शिजणार तर थोडं पाणी आटणार त्यातलं. आता आपण यामध्ये मीठ घालूया. हे बघा, आणि मासे म्हटले म्हणजे ना त्याला कसं उग्रवास असतो ना, त्यामुळे कोथिंबीर जास्त घालायचा, म्हणजे चव पण छान येते, उग्रवास पण येत नाही. हे बघा, आता वरून आपण घालणार आहोत कोकम. आता कोकम तुम्हाला आंबट किती खाता त्या अंदाजानुसार तुम्ही कोकमाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता कसं उन्हाळ्याचे दिवस आहे ना, जरा आंबट आंबट खायला छान वाटतं, म्हणून इथे जरा मी कोकम जास्त घातलेला आहे. आता छान आपण अशी उकळी काढून घेऊया. हे बघा, बघू शकता इथे छान अशी उकळी आलेली आहे आणि आपलं मुशीचं कालवण पण इथे तयार झालेलं आहे. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा किती सुंदर कलर आला आहे बघा. आता आपण इथे गॅस बंद करूया. पाहू शकता तुम्ही छान असं आपलं मुशीचं कालवण तयार आहे. बघू शकता कलर पण किती सुंदर आलाय बघा. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही मुशीचं कालवण हे भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण खाऊ शकतात. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.